नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. राज्य कर्मचाऱ्यांना सुधारित दराने घरभाडे भत्ता अनुज्ञेय करण्यासंदर्भात महत्त्वपूर्ण निवेदनपत्र राज्य सरकारला सादर करण्यात आले आहे. या संदर्भातील सविस्तर निवेदनपत्र पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र यांच्या वतीने दिनांक सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या प्रसिद्धीपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की महाराष्ट्र राज्य शासनाने राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना केंद्राप्रमाणे जुलै दोन हजार चोवीसपासून अनुज्ञेय असलेला तीन टक्के महागाई भत्ता अद्याप रोखून धरला आहे. सदर महागाई भत्ता वाढ मंजूर केल्यानंतर एकूण दरमहा महागाई भत्ता त्रेपन्न टक्के होणार आहे. त्यामुळे सातवा वेतन आयोगातील शिफारसींच्या तरतुदीनुसार सध्याच्या घरभाडे भत्त्यात वाढ होणार आहे. शासनाकडून लवकरच सदर जानेवारीत होणारी महागाई भत्त्याची वाढ अपेक्षित आहे. तत्पूर्वी मागील तीन टक्क्यांची महागाई भत्त्याची वाढ राज्य कर्मचाऱ्यांना मंजूर करणे आवश्यक आहे. यामध्ये जुलै दोन हजार चोवीसपासून महागाई भत्त्याचे दर पन्नास टक्क्यापेक्षा अधिक होणार असल्याने सातवा वेतन आयोगातील तरतुदीनुसार घरभाडे भत्तामध्ये सुधारणा होणार आहे. या संदर्भातील हा प्रसिद्ध करण्यात आलेला प्रसिद्धीपत्रक डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे. त्यावर क्लिक करून हा सविस्तर प्रसिद्धीपत्रक डाउनलोड करू शकता. धन्यवाद.